Hi friends, welcome back to our YouTube channel typical middle class marathimi. आपण मागच्या वेळेस मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मीची पूजा कशी मांडायची हा व्हिडिओ पाहिला. आमचा तो पहिला पहिला प्रयत्न होता, परंतु त्याला तुम्ही खूप सारा सपोर्ट केला आणि म्हणूनच त्यासाठी आम्ही आज उत्तर पूजा कशी करायची हा व्हिडिओ घेऊन आलोय. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. गुरुवारची पूजा कशी मांडायची याचे व्हिडिओ खूप सारे भेटतील तुम्हाला इंटरनेटवर किंवा यूट्यूबवर, परंतु उत्तर पूजा कशी करायची याचे व्हिडिओ फार थोडे प्रमाणात असतात. आणि कुठलीही पूजा मांडताना ती पूजा मांडलेल्यापेक्षा मांडताना केलेल्या चुका चालतात, परंतु उत्तर पूजा करताना थोडी पण चूक झालेली चालत नाही. त्यामुळे उत्तर पूजा ही खूप महत्त्वाची असते. म्हणूनच आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. आजचा दिवस म्हणजे गुरुवारची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी ज्यावेळेस आपण उत्तर पूजा करायला घेतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं तर हा असा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा असतो देवीपुढे आणि थोडंसं पाणी, पाण्याचं थोडंसं असं शिंपडून पाणी आणि गुळ खोबरं. आपल्याला माहीतच असेल कुठलीही पूजा ज्यावेळेस आपण मांडतो आणि तिची उत्तर पूजा करायची असते त्यावेळेस गुळ आणि खोबऱ्याला जो मान असतो त्या तो मान दुसऱ्या कुठल्याच प्रसादाला नसतो. पेढे वगैरे ही फार नंतरची गोष्ट, परंतु ज्यावेळेस गुढी उभारलेली असेल आणि उतरवायची असेल संध्याकाळची किंवा दुसऱ्या कुठलीही पूजा असू दे, अशा पद्धतीने गुळ खोबरं ठेवलं जातं. म्हणून आपण आज पण गुळ खोबरं ठेवणार आहोत. ज्यावेळेस आपण पाचवा गुरुवार पडलेला आहे ह्या ह्या वर्षीचा, म्हणजेच की अमावस्या आहे, परंतु अमावस्या ही सायंकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी चालू होतीये, म्हणजे पाचव्या गुरुवारची पूजा सुद्धा मांडता येणार आहे. कारण आपण ही पूजा पाच सहाच्या दरम्यान मांडतो किंवा सकाळी सकाळी मांडतो देवपूजा झाल्यानंतर ना, त्यामुळे ती पूजा पाचव्या गुरुवारची पण करायची आहे. खूप साऱ्या लोकांना असा प्रश्न असतो की आता अमावस्या आहे मग पूजा करायची की नाही किंवा मांडायची की नाही का फक्त उपवास करायचा. तर आपल्याला माहीत असेल पूर्ण वर्षभरात एक सगळ्यात मोठी अमावस्या असते ती म्हणजे दिवाळीतील अमावस्या, जिच्या दिवशी फक्त आणि फक्त लक्ष्मीपूजनाला महत्त्व असतं. आणि आपण हे जे काही व्रत करतोय ते सुद्धा लक्ष्मीपूजनच आहे. त्यामुळे अमावस्या आहे म्हणून लक्ष्मीपूजन करायचं नाही असं कुठेच लिहिलेलं नसतं. ती एक तिथी आहे अमावस्या, म्हणजे पौर्णिमा, अमावस्या, प्रथमा, द्वितीया, त्याचा आणि देवपूजेशी काही संबंध नसतो. त्यामुळे जरी अमावस्या आली असेल किंवा चालू जरी झाली असेल गुरुवारी तरी पण आपण ही पूजा मांडायची आहे. सगळ्यात पहिलं तर आपण ज्यावेळेस देवीला हा हार घालतो, हा जो घट भरतो अमावस्येच्या सॉरी पूजेच्या वेळेस किंवा लक्ष्मी पूजेच्या वेळेस, तर आपण हे श्रीफळ असतं नारळ, त्यामुळे खूप साऱ्या बायका यांना देवीसारखं सजवतात. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने सजवू शकता, पण आमच्या इकडे फक्त फुलं आणि फुलांची वेणी असते. जर ही वेणी जर का खऱ्या गजऱ्यासारखी विणलेली असेल तर ती तुम्ही तुमच्या घरातल्या मुलींना घालायला देऊ शकता, परंतु ही आर्टिफिशियल वेणी आहे म्हणून मी ही अशीच काढून घेते. त्यानंतर ना हा जो नारळ आहे हा आत्ता थोडा वेळ बाजूला ठेवायचा आहे. इथं मी एक सूप घेतलंय. आपल्याला माहीतच असेल कुठलीही पूजा असेल काही असेल तर आपलं जे सामान असतं ते भरताना किंवा काढताना आपण सुपाचा वापर करत असतो आणि आपण सुपाला सुद्धा लक्ष्मीचं एक रूप मानत असतो. चूल असेल, सूप असेल, त्यामुळे हे जे काही वस्तू असतील देवीच्या ते या सुपामध्ये ठेवायच्या. त्यानंतर ना जे काही वाहिलेली फुलं आहेत ती काढून घ्यायची. फुलं आणि पानं ज्यांना आपण निर्माल्य म्हणतो ते आपण गंगेत विसर्जन करत असतो, त्यामुळे हे काढून घ्यायचे हे पान पण. अशा पद्धतीने हे जी फुलं आणि पानं आहेत ही आपण एका पिशवीमध्ये टाकून ते नदीला विसर्जित करणार आहोत. त्यानंतर ना त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा भरलेला कलश तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये जे आपण पाणी भरलं होतं काठापर्यंत हे आपण तुळशीला घालायचं आहे, परंतु आम्ही ते पाणी तुळशीला न घालता दुसऱ्या एका झाडाला घालतो. कारण काय होतं, तुळशीला पण आपण देवीचं प्रतीक मानतो किंवा देवी देवी समान पूजतो, त्यामुळे हे राहिलेलं पाणी देवीला द्यायचं नाहीये. तर हे तुम्ही कुठल्या एखाद्या झाडाला टाका. ह्या पाण्याचा उद्देश एकच असतो की ते पायंदळी आलं नाही पाहिजे, कुणाच्या पायाखाली ते आलं नाही पाहिजे. काही लोक असं पण म्हणतात की हे घराच्या छतावर ओतलं तरी चालतं, परंतु परत ते ओर पाणी ओतलेलं ते घरंगळत खालीच येतं आणि मग ते पायंदळी येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे तुम्ही कुठल्या पण एखाद्या झाडाला घालू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यानंतर ना हे जे आपण सुपारी आणि हे जे एक रुपयाचं कॉईन ठेवलं होतं हे पण बाजूला काढून घ्यायचंय आणि मग ते पाणी ओतायचंय. आता मी इथं ठेवून देते हा कलश. हे जे एक रुपया आपण लक्ष्मी म्हणून पूजला होता किंवा ही जी सुपारी आहे जी आपण गणपती म्हणून पूजली होती ती सुद्धा आपण इकडे बाजूला काढून घेणार आहोत. ही तुम्हाला हवी असेल तर तुम्ही देवघरात ठेवू शकता किंवा नसेल तर ह्या सुपाऱ्या बाजूला करायच्यात. आणि हे जे कॉईन आहेत ते ज्यावेळेस आपल्याकडे मराईचा देव्हारा वगैरे किंवा कोणी पण दारावर भिक्षा मागायला येतात त्यावेळेस तुम्ही हे पैसे देऊ शकता. जसं आपण पूजा करताना दिवा प्रज्वलित करतो आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतरच पूजेला सुरुवात होते, तसेच उत्तर पूजा करताना सुद्धा दिवा लावायचा असतो. दिवा, अगरबत्ती, धूप आणि हाच दिवा आपल्या देवघरापुढे नेऊन ठेवायचा असतो, जेणेकरून हा जो दिवा आहे तो कायम तेवत राहील आपल्या घरामध्ये. मी आता हा दिवा पण काढून घेते आणि देवघरापुढे नेऊन ठेवते.
त्यानंतर ना ही जी पुस्तिका आहे लक्ष्मी व्रताची ही आपल्या देवघरातच ठेवून द्यायची आहे. आणि हा जो फोटो आहे किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल जी तुम्ही पूजे पूजनासाठी वापरली असेल मूर्ती मूर्ती फोटो फ्रेम ते सुद्धा त्याच्या जागेवर ठेवून द्यायचे आणि यथासांग पूजा करायची हळद कुंकू अक्षता वाहून. तर मी आत्ता वाहून घेते. आणि हे देवघरात ठेवून द्यायचंय लगेच. त्यानंतर ना जी महत्त्वाची गोष्ट राहते ती म्हणजे हा गुळ खोबऱ्याचा प्रसाद. हा प्रसादही आपण घरात वाटायचा आहे किंवा शेजारी पाजारी वाटला तरी चालतो. आणि त्या ही जी फळं आहेत ही तुमच्या घरातल्या लहान मुलांना खायला देऊ शकता किंवा कापून तुम्ही सगळे सुद्धा खाऊ शकता. हा एक देवीचा प्रसादच असतो, ज्याला जे फ्रूट आवडतं ते तो घेऊ शकतो. परंतु जर तुम्हाला तसं नसं करायचं तर प्रत्येक फ्रूट कापायचं आहे आणि प्रत्येकाला एक एक जी फोड आहे ती द्यायची आहे, म्हणजे तो देवीचा प्रसाद आहे असं समजून ते ग्रहण करायचं आहे. ही जी फळं आहेत आणि हे गुळ खोबरं आहे ते ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते, ते सुपात काढायचं नाहीये. खूप सारे लोक असं करतात की हे निर्माल्य म्हणून फुला पानांबरोबरच टाकतात आणि नदीला विसर्जित करतात, परंतु असं करायचं नाहीये, हे खाऊन घ्यायचंय कारण हा देवाचा प्रसाद आहे आणि कुठलाही भक्त हा देवाचं फळ हे आनंदाने प्रसाद म्हणून खातो, ते असं नदीला वगैरे सोडायचं नाहीये, जेणेकरून आपल्या अन्नाचा अपमान होणार नाही. ही जी पानं आहेत ती पानं फुलांमध्ये ठेवून नदीत सोडून द्यायचे. सगळ्यात मग आता ही जी आपल्या हळदी कुंकवाची कोयरी आहे ही आपल्या देवघरात ठेवून देणार आहोत. आणि हे जे पाणी आहे जे आपण कलशामध्ये वापरलं होतं त्याच कलशात ओतून द्यायचंय आणि ते तुळशीला किंवा इतर झाडाला घालायचंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा विडा, याचं काय करायचं तर हा विडा असाच असा उचलायचा आहे आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या नदीमध्ये सोडू शकता विडा, परंतु खूप सारे लोक हा विडा तुळशीत ठेवून देतात आणि ह्या असं केलं तरी चालतं, तुळशीमध्ये ठेवला तरी चालतो किंवा मग नदीला सोडला तरी चालतो, किंवा हे जे ड्राय जे आपण खाऊ शकतो खारीक खोबरं वगैरे ते खाल्लं तरी चालेल. तर मी हे आता तुळशीमध्ये ठेवून देते. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे जे आपण लक्ष्मी मातेसाठी अष्टभुज कमल घातलं होतं किंवा जी तांदळाची रास घातली होती त्या तांदूळाचं काय करायचंय तर हे तांदूळ सुद्धा इकडं तिकडं कुठंच फेकून द्यायचे नाहीये. जर तुम्हाला हे तांदूळ भातामध्ये वापरायचे असेल तर वापरू शकता, किंवा जर ज्यावेळेस आपल्या घरी कोणी पण सवाष्ण बाई येते तिची ओटी भरायची असती त्यावेळेस तुम्ही या तांदूळाने ओटी भरू शकता, कारण हा देवीचाच आशीर्वाद आहे. त्यामुळे हे तांदूळ सुद्धा तुम्ही निर्माल्य म्हणून फेकून द्यायचे नाहीये, याचा तुम्ही प्रसाद म्हणून रोजच्या जेवणात सुद्धा वापर करू शकता किंवा मग कोणाची तरी ओटी भरण्यासाठी वापर करू शकता. आता हे मी गोळा करून घेते आणि अशा पद्धतीने बांधून ठेवते, जेणेकरून हे जे तांदूळ आहेत ते आणि हे जे एक रुपयाचं कॉईन आहे हे की जेव्हा केव्हा भविष्यात त्याचा उपयोग होईल त्यावेळेस हे वापर म्हणजे घेण्यात येईल, यासाठी अशी ही पोटली करून ठेवून द्यायची. तुम्हाला आमचा आजचा उत्तर पूजेचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आमचा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.